इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
वणी शहरात महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त धार्मिक उत्साह ओसंडून वाहत असून देवनदी तीरी असलेल्या तिळेश्वर महादेव मंदिर येथे दर्शनासाठी भाविकांची पहाटेपासूनच मोठी गर्दी उसळली होती. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर वणी शहरातील विविध भागात धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले असून तिळेश्वर महादेव मंदिरात आकर्षक फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाईने नटवण्यात आले आहे. तसेच जगदंबा माता मंदिर परिसर आणि शहरातील इतर महादेव मंदिरांमध्ये देखणी सजावट करण्यात आली. पुरातन आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या तिळेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला तिळेश्वर महादेव मित्रमंडळ आणि भाविकांच्या वतीने मंदिरासाठी तयार करण्यात आलेल्या पंचधातूच्या मुखवट्याची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. पहाटे पुरोहितांच्या हस्ते महापूजा आणि जला अभिषेक विधी संपन्न झाले. दिवसभर या ठिकाणी होम हवन सुरू होते. दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. मंदिर परिसरात वाढलेली गर्दी लक्षात घेता पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.